नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं marathi shala आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, अनेक प्रकारच्या कंटेंट्सवर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि या सर्व व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. आमचे व्हिडिओ तुम्ही लाईक करता, शेअर करता, आमच्या व्हिडिओला चांगल्या कमेंट्स करता, त्यामुळे आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आज आपण एक गमतीदार प्रयोग सादर करणार आहोत. तर हा प्रयोग असणार आहे पेन्सिल हवेत फिरणारी. बघा, ही जी पेन्सिल आहे ही पेन्सिल आपण अशी हवेत तरंगणार आहोत, नुसती तरंगणारच नाही तर काय करणार आहोत, हवेमध्ये फिरणार आहोत. मग ही कशामुळे हवेत फिरते, याच्या मागे काय तत्व दडलेलं आहे, हे सर्व गोष्टी आज आपल्याला शिकायला भेटणार आहेत. त्यासाठी हा प्रयोग किंवा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आजच्या प्रयोगाचं खूपच गमतीदार नाव आहे. काय नाव आहे तर हवेत फिरणारी पेन्सिल. काय नाव आहे आजच्या प्रयोगाचं?
हवेत फिरणारी पेन्सिल.
आणि मग ॲक्च्युली या प्रयोगाला काय म्हणतात हे आपण शेवटी सांगणारच होतं आणि यामागचं तत्वसुद्धा तुम्हाला समजणार आहे. बघा, तर या प्रयोगासाठी माझ्यासोबत अर्जुन आणि पौर्णिमा हे दोन विद्यार्थी येतात आणि या दोघांनी मिळून हे दोन एवढं मोठं साहित्य जमा केलेलं आहे. बघा, तर काय काय साहित्य आहे बघा, एक बॉक्स घ्यायचा आहे एवढ्या आकाराचा, याच्यापेक्षा छोटा बॉक्स असला तरीसुद्धा या प्रयोगासाठी चालतोय. त्यानंतर फेविकॉल घ्यायचा आहे आपल्याला यासाठी. त्यानंतर दोन थर्माकॉलच्या अशा पट्ट्या मी आधीच कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारच्या पट्ट्या काय करायच्या आता कापून घ्यायच्या. अगदी पातळ पट्ट्या आहेत ह्या आणि जवळपास चार ते पाच सेंटीमीटर लांबीच्या या पट्ट्या आहेत. अंदाजे तुम्ही किती माप मापाच्या या पट्ट्या घेऊ शकतात बघा. त्यानंतर बघा, अशा प्रकारचे रिंग मॅग्नेट घ्यायचे जे की बाजारामध्ये मार्केटमध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध होतात. त्यानंतर चाकू घ्यायचा आपल्याला एक असा छोटासा, हे वस्तू वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पेन्सिल घ्यायची आहे. बघा, या पेन्सिलला आपण अशी डिझाईन केलेली आहे थोडीशी ओळखू येण्यासाठी. त्यानंतर स्केल घ्यायची आहे आपल्याला या प्रयोगासाठी आणि अशी आईस्क्रीमची एक काडीसुद्धा आपल्याला या प्रयोगासाठी लागणार आहे. तर एवढ्या साहित्याच्या सहाय्याने आजचा आपल्याला हा प्रयोग करून बघायचा आहे. तर मग तयार आहेत तुम्ही?
हो हो.
सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, या बॉक्सवर या पट्ट्या चिटकवून घ्यायच्या आता थर्माकॉलच्या. या दोन्ही पट्ट्या काय करायच्या आता या बॉक्सवर एका ठराविक अंतर, एक विशिष्ट अंतर घ्यायचं, तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता किती बी, किंवा या पेन्सिलच्या लांबीनुसार तुम्ही अंतर घ्यायचं आहे, एक विशिष्ट अंतर घ्यायचं आहे, असं फिक्स काही अंतर नाही याला. या पेन्सिलची आपल्याला आधी लांबी बघायची किती आहे आणि त्या पेन्सिलच्या लांबीनुसार काय करायचं आहे आपल्याला अंतर घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही असं मांडून बघू शकता आणि त्याच्यावर अशी पेन्सिल बसते का बघा, म्हणजे पेन्सिल बसून दोन्ही बाजूने काय झाली पाहिजे, उरली पाहिजे थोडी थोडी. तर बघा इथं दोन्ही बाजूने काय होते, पेन्सिल उरते. तर फेविकॉलच्या सहाय्याने मी काय करणार आहे आता हे चिटकवून घेणार आहे.
बघा, आपण स्केलच्या सहाय्याने अंतर मोजून घेऊ. बघा, जवळपास आठ सेंटीमीटरचं अंतर आहे या दोन पट्ट्यामध्ये. तर तुम्ही तुमच्या मनाने पेन्सिलच्या लांबीनुसार हे अंतर घेऊ शकतात. बघा, व्यवस्थित चिटकून द्यायचं आहे आपल्याला हे थर्माकॉल. बघा, इथं आता दहा मॅग्नेट आपण घेतलेले आहेत, रिंग मॅग्नेट. हे आठ आणि हे दोन असे मिळून एकूण दहा रिंग मॅग्नेट आपल्या जवळ आहेत. बघा, आता रिंग मॅग्नेटसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, या थर्माकॉलला प्रत्येकी ठिकाणी दोन दोन चिटकवायचे आहेत. बघा, मी एकदा पुन्हा सांगतो तुम्हाला, हे आपण जे थर्माकॉल चिटकवलेत तर या थर्माकॉलवर इथं दोन आणि इथं दोन, इथं दोन आणि इथं दोन असे एकूण आठ मॅग्नेट आपल्याला या बॉक्सवर चिटकवून घ्यायचे आहेत. तर दोन दोन मॅग्नेटच्या अशा आपल्याला जोड्या करायच्या. आता बघा, या मॅग्नेटचा एकीकडून रंग बघितला तर विटकरी कलरचा आणि एकीकडून कसा आहे रे,
निळा.
निळा आहे, निळसर कलर आहे थोडा.
निळा.
म्हणजे काय आहे तर याचे दोन ध्रुव आहेत. काय येतं, एक साऊथ पोल आणि एक नॉर्थ पोल.
दोन ध्रुव.
किती पोल असतात मॅग्नेटला?
दोन.
दोन, एक साऊथ पोल आणि नॉर्थ पोल. मग बघा, हे जे साऊथ पोल आणि नॉर्थ पोल आहेत किंवा हे ध्रुव आहेत, हे जे वेगवेगळे ध्रुव आहेत ते एकमेकांना चिकटतील का बाजूला जातील बरं?
चिकटतील.
चिकटतील. आणि बाजूला कोणते जातील?
सजातीय.
सजातीय, म्हणजे जे सारखे ध्रुव आहेत ते काय होतील, बाजूला जातील. तर हे सगळे मॅग्नेट आपल्याला आता चिटकावून घ्यायचे फेविकॉलच्या सहाय्याने. तर अशा प्रकारे दोन दोन मॅग्नेटच्या जोड्या आपल्याला या थर्माकॉलच्या बाजूला चिटकवायच्या. मॅग्नेट चिटकवताना आपल्याला सजातीय ध्रुव एकमेकांच्या जवळ आले पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे, कारण सगळा प्रयोग आपला सजातीय ध्रुवावरच अवलंबून असणार आहे. मग तुम्ही कोणतेही ध्रुव घेऊ शकतात, साऊथ घेऊ शकतात किंवा नॉर्थ, कोणताही घेऊ शकतात, फक्त दोन्ही ध्रुव सजातीय असले पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण बघा चार ठिकाणी मॅग्नेटच्या जोड्या चिटकवलेल्या आहेत. व्यवस्थित आपल्याला त्या चिटकवून घ्यायच्यात सगळ्या. आता ही जी पेन्सिल आहे त्या पेन्सिलला सुद्धा आपल्याला राहिलेले हे दोन मॅग्नेट बसवायचे आहेत. बघा, आता मॅग्नेट बसवताना आपल्याला सजातीय ध्रुव लक्षात घेऊनच हे मॅग्नेट या पेन्सिलमध्ये बसवायचे आहेत. तर बघा, पेन्सिलच्या एका बाजूला मी हे असं मॅग्नेट बसवलं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने मॅग्नेट बसवायचे. आता हे ह्या दोन मॅग्नेटमधलं अंतर आणि हे खाली चिटकवलेले जे मॅग्नेट आहे त्याच्यामधलं अंतर आपल्याला जवळपास सारखंच घ्यायचं आहे.
आपण इथं असं मोजून पाहू शकतो, त्यानुसार आपण हे मॅग्नेट ॲडजस्ट करायचे. आता बघा, ही जी आईस्क्रीमची काडी आहे, ही आईस्क्रीमची काडी आपल्याला काय करायचं आहे, या मॅग्नेटच्या समोर अशी थोडीशी थोड्याशा अंतरावर दोन ते तीन सेंटीमीटर अंतरावर एक छोटंसं छिद्र पाडून त्याच्यामध्ये खोसून द्यायची. बरोबर दोन्ही मॅग्नेटच्या मध्यभागी आपल्याला ही आईस्क्रीमची काडी अशी बसवायची आहे. ही काडी आता आपल्याला या पेन्सिलच्या सपोर्टसाठी ठेवायची आहे बघा, कारण पेन्सिल या मॅग्नेटमुळे काय होते, मागे पुढे जाते आणि या काडीमुळे ती मागे पुढे न जाता एका जागेवर स्थिर राहते. बघा आपण करून बघू आता. तर बघा आता ही पेन्सिल हवेत तरंगलेली आहे. तुम्ही जर बघितलं व्यवस्थित तर या पेन्सिलच्या खालून सुद्धा जागा आहे, ती अजिबात खाली टेकलेली नाही. फक्त इथं काय याला या काडीचा सपोर्ट आहे. या काडीचा सपोर्ट असल्यामुळे ती अशी समोर ढकलली जात नाही, त्यामुळे ती काय झाली, हवेत तरंगली. तर ती हवेत तरंगण्यामागचं मी तुम्हाला कारण सांगतो, कारण या पेन्सिलवर दोन प्रकारचे बल कार्यरत आहेत बघा, एक गुरुत्वीय बल आणि एक चुंबकीय बल. आता हे चुंबकीय बलामुळे काय होतं, पेन्सिल वर ढकलली जाते आणि त्यानंतर दुसरं जे बल आहे गुरुत्वीय बल, त्याच्यामुळे काय होतं, पेन्सिल खाली ओढली जाते.
खाली
म्हणजे दोन्ही बल काय होतात, स्थिर होतात आणि पेन्सिल हवेत आपल्याला अशी तरंगलेली दिसते. ही जी हवेत तरंगलेली पेन्सिल आहे हिला मी जर हळूच असं फिरविलं तर ती ही बराच वेळ काय होते, हवेत फिरलेली दिसते. बघा मी थोडीशी त्याला काय केलंय, असं फिरव फिरवलंय, थोडंसं बल लावलंय आणि ती बराच वेळ झाले काय आहे, हवेत आपल्याला फिरताना दिसते. तर असं कशामुळे घडतं, कारण हे खाली लावलेले जे आठ चुंबक आहेत आणि या पेन्सिलला लावलेले जे दोन चुंबक आहेत, या दोन्ही चुंबकामध्ये सजातीय ध्रुव आहेत. कोणते ध्रुव आहेत? सजातीय. आणि सजातीय ध्रुव असल्यामुळे ते काय करतात, एकमेकांना दूर फेकतात आणि दूर फेकल्यामुळे काय होतं, ती पेन्सिलला थोडी आपण जर गती दिली तर ती बराच वेळ काय होते, हवेतच फिरत राहते.
फिरत
यालाच आपण म्हणतो हवेत तरंगणारी किंवा हवेत फिरणारी पेन्सिल.
पेन्सिल.
तर मग समजला का पौर्णिमा तुला हा प्रयोग?
हो.
तुला रे अर्जुन?
समजला.
बघा कशामुळे होतं हे, तर चुंबकाच्या सजातीय ध्रुवामुळे. मग याचा उपयोग कुठं केला जात असेल याची काही कल्पना आहे का तुम्हाला, माहिती आहे का?
हो.
कुठं केला जातो बरं?
मॅग्लेव्ह ट्रेनमध्ये.
मॅग्लेव्ह ट्रेनमध्ये. शाबास. बघा जपानमध्ये एक मॅग्लेव्ह ट्रेन नावाची ट्रेन आहे बघा, ज्याच्यामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तिथं काय केलं जातं, त्या मॅग्लेव्ह ट्रेनला चाकाऐवजी चुंबक बसवलेले जातात आणि सजातीय ध्रुवामुळे काय होतं, ती मॅग्लेव्ह ट्रेन हवेमध्ये उचलते आणि त्या हवेमध्ये उचललेल्या ट्रेनला काय केलं जातं, गती दिली जाते आणि गती दिल्यामुळे काय होतं की तिला जास्त वेग प्राप्त होतो.
गती दिली,
मग तिला वेग असं हवेमध्ये उचलल्यावर जास्त वेग का प्राप्त होत असेल बरं अर्जुन?
कारण तिच्या चाकामध्ये आणि पटरीमध्ये घर्षण होत नाही.
शाबास. बघा आपले जर वाहनं रस्त्यावरून चालत असतील तर त्या चाकामध्ये आणि रस्त्यामध्ये सतत घर्षण चालू होतं आणि घर्षणामुळे काय होतं, कोणत्याही वस्तूची गती कमी होते, आपोआप वेग कमी होतो.
पण मॅग्लेव्ह ट्रेन कशाला घासतच नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये घर्षण अजिबात होत नाही आहे, कारण ती हवेत उचलली जाते आणि घर्षण न झाल्यामुळं तिला आपण मोठ्या प्रमाणात वेग देऊ शकतो.
नाही.
अ-, अतिशय वेगवान ट्रेन म्हणून मॅग्लेव्ह ट्रेन गणली जाते, जी की सध्या जपान देशामध्ये सुरू आहे बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी पेन्सिल आहे याला आपण हवेत तरंगणारी किंवा हवेत फिरणारी पेन्सिल असं म्हटलं होतं, पण याचं खरं जर नाव बघितलं तर हिचं नाव आहे मॅग्नेटिक लेव्हिटेशन पेन्सिल, म्हणजेच चुंबकीय उत्सर्जन पेन्सिल असं आपण तिला म्हणू शकतो. ही जी उचलली आहे त्याला आपण लेव्हिटेशन म्हणतो. काय म्हणतो तर लेव्हिटेशन, म्हणजे त्या पेन्सिलचं उत्सर्जन होतंय आणि उत्सर्जन झाल्यामुळे ती काय झाली, हवेत तरंगली, म्हणून तिला मॅग्नेटिक लेव्हिटेशन पेन्सिल असं आपण म्हणू शकतो. तर मॅग्नेटिक लेव्हिटेशन पेन्सिल हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा प्रयोग जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअर करा, जेणेकरून त्यांना चुंबकाचा एक नवीन गुणधर्म इथं अभ्यासाला भेटेल किंवा चुंबकाच्या गुणधर्मावर आधारित एक नवीन उपयोग त्यांना अभ्यासाला भेटेल, याचा वापर कुठं होतो ते सुद्धा त्यांना या प्रयोगाच्या माध्यमामधून अभ्यासाला भेटेल. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार व नवीन प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.